महिपत खूपच खुश असतो, तो नाचत असतो. इथे नागराज म्हणतो, तू खूपच खुश आहेस आज. तर महिपत त्याला म्हणतो की माझ्या मुलीचा सुटकेचा मार्ग सापडला आहे, तर का नाही खुश असणार. इथे नागराज त्याला लगेच म्हणतो, मग आता पार्टी झालीच पाहिजे, नाहीतरी नागराजला काही कामधंदा तर नाही आहे, इथेच पडलेला असतो. महिपत लगेच म्हणतो, मागवा, काय मागवायचं आहे ते मागवा आणि पिंपभर मागवा आणि पिंपाच्या नळाला तोंड लावा, मला काहीच हरकत नाही आहे. दुसरीकडे दामिनी देशमुख गाडीतून जात असते. ती एका ठिकाणी उतरते तेव्हा सगळे मीडियावाले तिच्या मागे असतात, दामिनी मॅडम दामिनी मॅडम करत. ती थांबते आणि मागे वळते. तसं ते लोकं विचारतात की तुम्ही arjun सुभेदारच्या विरोधात उभे आहात, म्हणजे आता तुम्ही arjun सुभेदारला हरवणार का? तेव्हा ती लगेचच म्हणते, मी कोणाला हरवायला इकडे आलेली नाही आहे, मी फक्त जिंकायला आली आहे. तन्वी arjun आणि sayaliच्या रूमच्या बाहेर येते आणि कान लावते. तिला ऐकायचं असतं की arjunला काय बोलायचं होतं त्या केसबद्दल. तो खालती न बोलता वरती sayaliला घेऊन आलाय रूममध्ये, म्हणून ती ऐकण्यासाठी दरवा दरवाजाला कान लावून उभी असते. arjun आणि sayali दरवाजा लावून आतमध्ये येतात आणि बोलणार तेवढ्यातच ते थांबतात आणि त्यांना संशय येतो की तन्वी नक्कीच दरवाजाच्या बाहेर उभी असेल कान लावून ऐकायला, कारण खालती ती होती जेव्हा arjun बोलायला सुरुवात करत होता. म्हणून ते लोकं बघतात तर त्यांना शॅडो दिसते दरवाजाच्या बाहेर आणि त्यांची खात्री पटते. ते लोकं हळूच येतात आणि दाराची कडी काढतात आणि sayali एकदम दार ओढते. तसं दरवाजाला कान लावलेली तन्वी एकदम sayali आणि arjunच्या पुढ्यात येऊन खालती पडते आणि ती एकदम बघायला लागते. sayali arjun हसायला लागतात. sayali म्हणते, तू इथे काय करतेस, दरवाजाला कान लावून ऐकत होतीस? तर ती म्हणते, छे छे, मी तर आईबाबांच्या रूममध्ये जात होती. arjun म्हणतो, त्यांची रूम काय आमच्या वाटेत येत नाही की तिकडे जायच्याऐवजी तू इकडे आली आहेस. ती म्हणते, असं का वाटतंय तुम्हाला की मी तुमच्या दरवाजाला कान लावून ऐकत होती? मग arjun म्हणतो, हां हां, त्या बॉलसारखा तिकडे टप्पा पडला आईबाबांच्या रूमच्या बाहेर आणि इकडे येऊन ती पडली. sayali तन्वीला म्हणते, तू बहाणा तर काहीतरी नवीन शोध, सारखं सारखं तेच. आम्हाला कळलं होतं की खालती तू ऐकलंच असशील आणि तू इथे कान लावून उभीच असशील, हे आम्हाला तर माहिती पडलं आहे, तू काय करू शकतेस आणि काय नाही. ती म्हणते, तू चुकीचा विचार करतेस, मी इकडे अशीच आलेली. arjun म्हणतो, अशीच कशी येतेस ग तू, कारण आईबाबांची रूम तिकडे आहे, आमची इकडे आहे, त्यामुळे तुला इकडे येण्याची काहीच गरज नव्हती. त्या तिघांचंही तू तू मॅमॅ चालतं आणि शेवटी sayali तन्वीचा हात धरून तिला त्यांच्या रूममधनं बाहेर काढते आणि जिन्याच्या इकडे येते आणि म्हणते, तुझी ही लक्ष्मणरेषा इथपर्यंतच आहे, आईबाबांच्या रूमपर्यंत, आमच्या रूमपर्यंत यायचं नाही आणि तिकडे बघायचंही नाही, जा. आणि तन्वीसुद्धा तिला धमकी देते, मला काय करायचं ते मी करीन, जसं हे तुमचं घर आहे तसं माझं पण घर आहे, कळलं? sayali परत आपल्या रूममध्ये येते आणि बघते तर arjun खूप विचारात असतो. ती म्हणते, काय झालं आहे, मगाशी फोन आला त्याच्यानंतरपासून मी बघतेय तुम्ही खूप विचार करताय. तो म्हणतो की ही दामिनी देशमुख जी आता महिपतनी साक्षीसाठी वकील नेमलाय, ती आजपर्यंत एकही केस हरली नाही आहे. sayali arjunसमोर येते आणि म्हणते, मग माझा नवरा काय कमी आहे का, तोही आजपर्यंत एकही केस हरला नाही आहे. arjun म्हणतो, तसं नाही आहे, ती केस जिंकण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते, काहीही करू शकते, सगळे पुरावे पण मॅन्युप्युलेट करू शकते, माणसांना मॅन्युप्युलेट करू शकते. sayali म्हणते पण आपली बाजू तर खरी आहे ना, आपण सत्याच्या बाजूने आहोत. तो म्हणतो काहीही असलं तरी ती केस जिंकण्यासाठी खोटे पुरावे, खोटी माणसं उभी करू शकते आणि ही केस पलटू शकते. आता आपल्याला हा एक संकेत आहे, रेड फ्लॅग आहे, आपल्याला शांत बसून नाही चालणार. तन्वी जिन्यावरनं खालती उतरते आणि थोड्या अंतरावर जाऊन उभी राहून परत पाठी वळून बघते आणि म्हणते ह्यांचं काय चाललंय मला कळतच नाही आहे, या दोघांचं काय चाललंय. चांगलं ऐकणार होती तर लगेच पकडली गेली. ती म्हणते नागोबाला माहिती असेल म्हणून ती नागोबाला फोन करते. इथे नागोबा काय महिपतकडेच पडलेला असतो. ती विचारते की तुम्हाला काही माहिती आहे का, इथे arjunला काहीतरी कळलं आणि तो खूपच घाबरला आहे. नागोबा म्हणतो हो मला माहिती आहे. ती म्हणते काय? तेव्हा तो म्हणतो तुला काय करायचं आहे, आम्हाला जेव्हा माहिती द्यायची असेल आम्ही देऊ. तेव्हा ती त्याला धमकी देते आणि म्हणते की इथे सुभेदारांची पण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार नाही असं केलं तर. आणि लगेच तो दामिनी देशमुख ही साक्षीची आता नवीन वकील आहे असं सांगतो आणि ती आजपर्यंत एकही केस हारली नाही आहे, त्यामुळे महिपत खूप खुश आहे आणि आम्ही पार्टी करतोय. तर ती लगेच म्हणते तुम्ही एकटे एकटे काय पार्टी करता, मी पण येणार. नागराज नाही नाही म्हणत असतो पण तन्वी कसली ऐकते, ती पण तिकडे पार्टीसाठी जाते महिपतच्या घरी. इकडे arjun आणि sayali दामिनी देशमुखबद्दल बोलतच असतात. sayali विचारते ती पहिलं काय करणार, तेव्हा arjun म्हणतो ती साक्षीला तीन महिन्याची शिक्षा होऊ नाही देणार, ती तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न नक्कीच करणार. आणि तेवढ्यातच चैतन्य तिकडे फाईल घेऊन येतो. arjun म्हणतो काय अपडेट आहे? चैतन्य म्हणतो या फाईलमध्ये दामिनी देशमुखबद्दल सगळं काही आहे आणि आपल्याला जी इन्फॉर्मेशन हवी आहे ती पण मिळाली आहे. तो sayaliला म्हणतो की दामिनी देशमुख आत्तापर्यंत एकही केस हरली नाही आहे, ती खूपच चालाक आहे, ती केस जिंकण्यासाठी काहीही करू शकते, कोणत्याही मार्गाने ती केस जिंकते. इथे sayali पण चैतन्याला म्हणते माझा नवरा पण काही कमी नाही आहे, त्यांनीही आजपर्यंत एकही केस हरली नाही आहे. arjun आणि चैतन्य एकमेकांकडे बघतात. sayali म्हणते तुमचं काम चालू द्या, मी स्वयंपाकाला लागते, खालती जाते आणि ती तिथून निघून जाते. इकडे Purnaajiच्या खोलीत कल्पना बसलेली असते आणि म्हणते ही साडी खूपच छान दिसते ना, मला खूपच आवडली. आणि बाहेरून हे सगळं sayali बघत असते. तिला काय गरज आहे हे सगळं ऐकत बसायची बाहेर उभं राहून. ती लगेचच आतमध्ये येते आणि म्हणते आई आज जेवणासाठी काय करायचे, कोणती भाजी करायची आहे? लगेच कल्पना तिच्यावर भडकते आणि म्हणते बोलण्याचा बहाणा शोधू नकोस, तुला जे करायचे ते कर. मग ती Purnaajiला म्हणते तुमच्यासाठी मेथीचे पराठे करू का? Purnaaji कल्पनाला म्हणते मला आज काहीही खायचं नाही आहे दुसरं, आज माझी नातसून, लाडकी नातसून माझ्यासाठी गोडाचा साजूक तुपातला शिरा करणार आहे. sayali हे ऐकल्यावर तिथून निघून जाते. महिपत आणि नागराज दारू पिऊन पार्टी करत असतात. तेवढ्यातच तिकडे तन्वी येते आणि ती म्हणते तुम्ही एकटे एकटे काय करता, मी पण. आणि इथे नागराज तिला ग्लास देत असतो तर ती म्हणते नको नको, मला सुभेदारांची सून चांगली सून बनायचं ना, मी हे नाही पिऊ शकत. ती नागराज आणि महिपतला धमकी देत असते की तुम्ही सगळ्या अपडेट्स मला देत जा, नाहीतर सुभेदारांच्या घरी पण काय चाललंय हे मी तुम्हाला सांगणार नाही म्हणून. इथे मूर्ख महिपत आणि नागराज तिचं ऐकतात. त्यांच्याकडे तिच्या विरोधात पुरावा आहे ते सुद्धा ते सांगू शकतात आणि तिला धमकी देऊ शकतात, पण नाही, मूर्ख लोकं ते मूर्ख लोकं. इथे नागराज तिला ज्यूस देतो आणि गाणं लावून हे तिघंजणं नाचत असतात. दुसरीकडे इथे sayali आणि विमलताई जेवणाची तयारी करत असतात. sayali विमलताईंना विचारते, ह्याच्यात गोडाचा शिरा नाही आहे? विमलताई म्हणते हो नाही आहे. तेव्हा sayali म्हणते की Purnaaji आज तन्वीच्या हातचा गोड साजूक तुपातला शिरा खाणार होत्या. विमलताई म्हणते तन्वीताई तर घरात नाही आहेत आणि त्यांनी कसलीच तयारी केली नाही आहे. तेवढ्यातच तिकडे arjun आणि चैतन्य येतो. चैतन्य म्हणतो मी निघतो. arjun आणि sayali त्याला जेवणासाठी थांबवतात. तो म्हणतो नाही नाही, पण तरी ते लोकं थांबवतात आणि तेवढ्यात बाकीचे मेंबर्स पण येतात, Purnaaji, कल्पना आणि अश्विन. दुसरीकडे महिपतच्या घरी महिपत, नागराज आणि तन्वी गाणं लावून नाचत असतात. तन्वी पण वेड्यासारखं महिपत बरोबर नाचत असते. तेवढ्यातच महिपत म्हणतो तू काय फक्त ज्यूस पितीये, इथे नॉनव्हेज वगैरे काही खात नाही, तुझ्यासाठी तर आळूचं फतफदं आणि शिरा असंच ठेवलं पाहिजे. शिरा ऐकल्यावर तन्वीला एकदम आठवतं की पूर्णा आजीला आज ती शिरा करून घालणार होती खायला आणि ती म्हणते मला जायला हवं, त्या म्हातारीला शिरा करून द्यायचा आहे खायला. इथे महिपत आणि नागराज म्हणतात त्यात काय, एक दिवस तिने नाही खाल्ला तर. तर तन्वी म्हणते नाही नाही, आदर्श सुनेचा अभिनय करायचा ना, मला बनायचं ना, मग हे तर करायलाच लागणार. तेव्हा नागराज आणि महिपत म्हणतात बाहेरून मागव आणि खायला घाल तिला. ती म्हणते तसंच करावं लागणार आहे, आता मी निघते. म्हणून ती तिथून या दोघांनाही धमकी देऊन जाते की मला सगळ्या अपडेट्स मिळायला हव्यात हं. आणि दुसरीकडे पूर्णा आजी गोडाचा शिरा नाही आहे हे बघून हिरमुसते. ती म्हणते की तन्वी कुठे आहे? कल्पना पण अश्विनला विचारते की तन्वी कुठे आहे? तेव्हा तो म्हणतो ती मगाशीच बाहेर गेली आहे, सांगून नाही का गेली? ती म्हणते नाही. कल्पना म्हणते कारण पूर्णा आईंसाठी ती गोडाचा शिरा बनवणार होती साजूक तुपातला. तेव्हा अश्विन म्हणतो ती बोलली आहे म्हणजे ती करेल, ती असं करणार नाही. आणि लगेच arjun म्हणतो आपल्या बायकोवर चैतन्य विश्वास असलाच पाहिजे, पण अंधविश्वास नाही. आणि सगळे त्याच्याकडे बघायला लागतात. तेव्हा तो म्हणतो चैतन्य आता लग्न करेल ना, त्याचाही होईलच ना, म्हणून त्याला टिप्स देतोय. sayali arjunला म्हणते शांत राहा ना, तुम्ही कशाला बोलताय. इथे sayali पूर्ण आजीला म्हणते मी तुम्हाला भात वाढू का पोळी? ती म्हणते आज मी साजूक तुपातला शिराच खाणार आहे आणि ते सुद्धा माझ्या नातसुनेच्या हातनं.
हे ऐकून सगळेजणच चकित होतात. कल्पना म्हणते, अश्विन मला फोन लावून दे ना तन्वीला, मी विचारते कुठपर्यंत पोचली आहे. तो फोन लावून देतो. कल्पना फोन लावते पण तन्वी काही उचलत नाही. Purnaaji विचारते काय झालं, तेव्हा कल्पना म्हणते ती फोन उचलत नाही आहे, रिंग तर जाते आहे. Purnaaji उठते आणि म्हणते की मी माझ्या रूममध्ये जाते, ती आली की मला सांगा आणि आज मी तेच खाणार, त्याशिवाय मी काही खाणार नाही, जे बोललं आहे ते करायलाच हवं. असं बोलून ती तिथून निघून जाते आणि सगळेच एकमेकांचा चेहरा बघतात.